नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरातील तीन अट्टल गुन्हेगार तडीपार, 2 वर्षांसाठी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व जिल्ह्यातून हद्दपार. खंडणी, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, बेकायदेशीर हत्यार जवळ बाळगणे, गंभीर दुखापत करणे, धमकावणे असे गंभीर गुन्हे करून परिसरात दहशत माजवणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना लोणी काळभोर पोलिसांनी 2 वर्षांसाठी तडीपार केले आहे, अशी माहिती पुणे शहर परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली. तडीपार करण्यात आलेल्यांमध्ये उमेश उर्फ टकाभाऊ निवृत्ती राखपसरे, वय 50 वर्षे, राहणार बेटवस्ती थेऊर फाटा, विनायक अधिकराव लावंड, वय 31 वर्षे, राहणार तारा हाईट संभाजीनगर लोणी काळभोर आणि शुभम सुदाम विरकर, वय 25 वर्षे, राहणार विरकर वस्तीराय वाडी लोणी काळभोर या तिघांचा समावेश आहे. टकाभाऊ राखपसरे याच्यावर सरकारी कामात अडथळा आणणे व अवैध जुगार अड्डे चालविणे असे सहा गुन्हे, विनायक लावंड याच्यावर खंडणी, जीवे मारण्याचा प्रयत्न, बेकायदेशीर जमाव जमविणे व हत्यार बाळगणे असे चार गुन्हे, तर शुभम विरकर याच्यावर सरकारी कामात अडथळा आणणे व गंभीर दुखापत करणे असे तीन गुन्हे दाखल आहेत. हे तिन्ही गुन्हेगार परिसरात दहशत निर्माण करत असल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच कायद्याचा वचक बसावा या उद्देशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी गुन्हेगारांचा अभिलेख तपासून तडीपारचा प्रस्ताव परिमंडळ 5चे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांना सादर केला होता. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 55 नुसार डॉक्टर शिंदे यांनी तिन्ही गुन्हेगारांना पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीतून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. ही कारवाई परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक स्मिता पाटील, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर तसेच पोलीस हवालदार तेज भोसले, सुनील नागलोत, दीपक सोनवणे, प्रशांत नरसाळे, योगिता भोसुरे आणि त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत ठळक.